या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आज आपल्या पंडित नेहरू माध्यमिक आणि उच्च माध्यमिक नूतन इमारतीच्या बांधकामासाठी आपल्या गावातील एक आदर्श परिवार आणि माझे अनेक वर्षापासूनचे जीवाभावाचे मित्र आदरणीय विलास शेठ गांधी यांच्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांचे सुपुत्र आणि पुण्यामधले प्रसिद्ध उद्योजक सचिन शेठ गांधी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या विद्यालयासाठी त्यांनी तीन लक्ष रुपयाची देणगीचा चेक आज आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या समवेत या ठिकाणी आपल्या ग्रामविकास मंडळाकडं सुपूर्त केलेला आहे. विलास काका आणि गांधी आणि त्यांचा परिवार, सचिननी उल्लेख केल्याप्रमाणे गेले अनेक वर्ष आपल्या गावामध्ये सामाजिक आणि काम करणारा परिवार आहे आणि सातत्यानं सामाजिक कार्याची त्यांना आवड असल्यामुळं ते याच्यामध्ये नेहमीच त्या ठिकाणी सहभाग नोंदवतात. मला आठवते काका की ज्यावेळेला आपल्या शाळेमध्ये ज्यावेळेला तुम्ही हायस्कूलला होता त्यावेळेला आता आमचं शिक्षण काही हायस्कूलच्या इमारतीमध्ये झालं नाही. आम्ही तिकडं हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, आपली गावची चावडी त्या त्या रूममध्ये आमचं त्या ठिकाणी शिक्षण झालं. स्वर्गीय बबनदादा भालेराव किंवा आपले तात्यासाहेब भालेराव यांचे जे आता पिठाची चक्की आहे त्याही ठिकाणी आपला शाळेचा वर्ग त्या काळामध्ये भरत होता. आणि काका मला आठवते की ज्यावेळेला आपल्या शाळेचं म्हणजे पंडित नेहरू विद्यालयाचं गॅदरिंग होणार होतं, आम्ही आठवीला होतो आणि त्यावेळेला गॅदरिंगच्या जे प्रमुखपदी विलास काका तुमची निवड झालेली मला अजूनसुद्धा त्या ठिकाणी आठवते. आणि त्यावेळेला एक गावामध्ये भव्यदिव्य असा गॅदरिंगचा कार्यक्रम त्यावेळेला आपल्या पिंपळाच्या पाराजवळ जे काही स्टेज होतं त्या स्टेजवरती तो कार्यक्रम झालेला होता. मग त्यावेळेपासून या कुटुंबाचं योगदान या ठिकाणी आपल्या गावासाठी नेहमी राहिलेलं आहे. आता आपल्या ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून आपल्या नवीन इथं इमारतीचं काम आपण सुरू त्या ठिकाणी झालं. मध्यंतरीच्या काळामध्ये थोडं अभिनव उल्लेख केल्याप्रमाणे भैयाने सांगितल्याप्रमाणे काम थोडं थांबलं होतं. आदरणीय आपल्या गावचे सरपंच माजी सरपंच इब्राहिम शेठ पटेल यांनी त्या ठिकाणी माझ्याबरोबर दोन तीन वेळा या विषयावर चर्चा झाली आणि मग आपली गावची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये आपण या इमारतीचं काम लवकरात लवकर कसं पूर्ण करायचे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आपण विचारविनिमय केला आणि त्याच्या कामाला प्रत्यक्षपणे आज सचिननी त्याचा वाढदिवस वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्याचा वाढदिवस संपन्न झाला. मग वाढदिवसाला कुठलाही इतर खर्च न करता आपल्या या पंडित नेहरू माध्यमिक आणि उच्च माध्यमिक माध्यमिक विद्यालयासाठी त्यांनी तीन तीन लक्ष रुपयाचा चेक आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आता जे काम आपलं सुरू आहे हे काम त्या ठिकाणी थांबणार नाही, कामाला त्या ठिकाणी निश्चितपणे गती मिळेल. आणि माझंसुद्धा या ठिकाणी ग्रामस्थांना या निमित्तानं आव्हान राहणार आहे की आता आपल्याला हे विद्यालयाचे आपल्या इमारतीचं काम हे लवकरात लवकर आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचं पण काम आपण हातामध्ये काम ग्रामस्थांनी घेतलेलं आहे, तेही काम आपल्याला पुढे घेऊन जायचे. पण त्याचबरोबर हे सुद्धा काम त्या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचे. आणि त्यासाठी सचिन, मी तुला काल फोन केलेला होता, माझ्या मनामध्ये एक संकल्पना आहे, नंतर मी त्या ठिकाणी पुन्हा काकांच्या बरोबर देखील त्याबद्दल बोलणार आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सगळे प्रयत्न करू आणि ही इमारत आपली लवकरात लवकर कशी पूर्ण होईल असंच या ठिकाणी आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आणि यासाठी मी सुद्धा अगदी तन मन धनाने सुद्धा या ठिकाणी यासाठी मदत करणार आहे, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि गांधी परिवाराचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामविकास मंडळाच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आता विजू शेठ, आपल्याला विलास काका हे सामान्य व्यक्तिमत्व ते दिसते, पण सचिन तुम्ही पुण्यामध्ये जर जात्याचं जाऊन पाहिलं किंवा आता अभि आपला आळेफाट्याला गांधी मोटर त्याचा व्यवसाय आहे, पण तिथले त्याचे सगळे बाकीच्या गोष्टी ग्रामस्थांना फार कोणाला माहीत नाहीत, पण मला माहीत आहे, ते कधी बोलून दाखवणार नाही. पण आज आपल्या गावामध्ये ही दोन माणसं इतकी उच्च पदावरती आहेत का मला वाटतं आज गावामधले एक नंबर ही दोन्ही माणसं आहेत. हे स्वतःच्या कर्तृत्वानं अभिला इयत्ता दहावीला एक्क्याण्णव टक्के का ब्याण्णव टक्के मार्क अभिला मिळाली होती, सत्याऐंशी टक्के मार्क, त्यावेळेला सत्याऐंशी टक्के मार्क मिळाले. त्याची इच्छा होती चार्टर्ड अकाउंटंट व्हायची इच्छा होती, पण त्याला ते अकाउंटमध्ये तो हुशारच आहे, व्यवहारात हुशार आहे तो, त्यामुळे त्याने बिझनेस तिकडे सुरू केला, गांधी मोटर्स एक नंबर त्या ठिकाणी व्यवसाय चालवतो. आणि मला असे वाटतं की जो स्वतःचं कुटुंब चांगलं चालवू शकतो तो समाजाचा प्रपंच देखील चांगला करू शकतो. आणि त्यासाठी या प्रपंचाला तुम्ही हातभार लावला त्याबद्दल पुन्हा एकदा गांधी परिवाराचं मी मनापासून आभार मानतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. सर्व आपल्या ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.